जुना पुणानाका येथे अतिवृष्टीमुळे पुलावरून नाल्याचे पाणी वाहत होते त्यात रिक्षाचालक संतोष शिंदे हे वाहून गेले या ठिकाणी तातडीने खासदार ताई शिंदे यांनी पाहणी केली व तातडीने उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या यावेळी शिंदे कुटुंबियांची भेट देखील खासदार प्रणितीताई शिंदे यांनी घेतली व दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली त्याचं वाहन त्याच्यात घेतलं आणि अडकला गेलं आणि आतापर्यंत जे पती आहेत ते सापडले नाही आहेत आर ची मोहीम चालू आहे आम्ही सगळे मिळून एफ आय आर दाखल करतोय जो कॉन्ट्रॅक्टर आहे तो पुण्याचा आहे आता नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांना फोन केला त्यांना माहिती पण नाही ही घटना घडली आहे ती शोकांतिका चोवीस तास झाले त्यांना माहिती पण नाही घटना आणि जेव्हा मी फोन केला त्यांचा पहिला रिस्पॉन्स काय होता आमच्या अंडर येत नाही मेरे अंडर आता नाही आणि मग जेव्हा आम्ही कॉन्ट्रॅक्टरला लाईनवर घेतलं तेव्हा दूध का दूध पाणी का, का पाणी झालं कॉन्ट्रॅक्टर बसलाय पुण्यात एन एजीआयचा अधिकारी म्हणतो आम्हाला माहिती नाही माझ्या अंडर येत नाही आणि आता सोक्ष मोक्ष झाला पूर्णपणे चूक जी आहे ती नॅशनल हायवे आणि कॉन्ट्रॅक्टरची आहे आणि त्यांचा हलगर्जीपणा म्हणून आता ताबडतोब मी देवाच्या म्हणजे मी प्रार्थना करते की लवकरात लवकर ह्याच्यात सोक्ष मोक्ष लहान सात वर्षाची मुलगी आहे पण आम्ही एसआय त्या ठिकाणी ताबडतोब अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर दाखल करतो पण तुम्ही बघा हलगर्जीपणाचा कहर आणि कळस की एक साध कुठेच काही चालू असेल रस्त्यात खड्डा असेल तर लगेच बॅरिकेडिंग करतात आणि ते एवढं मोठं चालू आहे आणि साधं बॅरिकेडिंग नाही कॉन्ट्रॅक्टर म्हणते पत्रे लावले पत्रे कधी आज सकाळी सगळे डोळ्यांची म्हणजे काल परवापासून मी बघते की प्रशासन एवढा हलगर्जीपणाने काम करत आहे की जीव हानी झाल्याशिवाय डोळे उघडत नाहीत आणि आता तर निगरगट झाले की ते होऊन सुद्धा त्यांची डोळे उघडत नाही निर्माण झाली महाराष्ट्र एवढी मोठी घटना घडून सुद्धा नॅशनल हायवेच्या अधिकार या ठिकाणी देखील केलेली नाही पाणी देखील केली नाहीये माहिती नाही उडवा उडवीची उत्तरं माझ्याकडे नाही त्याच्याकडे असं म्हणजे एकंदरीत स्क्रिप्टेड uh, उत्तरं जे आपण म्हणतोय ती ऐकून ऐकायला येतात पण आता ते झालं जेव्हा दोघांना तेव्हा ते उघडे पडले आणि आता त्यांना कळलं त्यांची जबाबदारी पण आता थांबणार आर एफची शोध मोहीम चालू आहे एफ आय आर लॉन्च केला आहे आता त्याच्यानंतर करतोय कर आता त्याच्यानंतर पुढे एवढीच अपेक्षा ठेवू की अशी बॅ असे जर जर होत असेल प्रशासक प्रशासकीय प्रशासनाने संवेदनशीलतापणा तिथे तरी दाखवायची म्हणजे आता सगळं कमर्शियल झालं सगळ्याच्या मागे फक्त पैसे कमवायचा हेतू ह्यांचा आहे लोकांचं यांना काही पडलं नाहीये जीवाचं यांना काही पडलं नाहीये जीवाशी खेळी जीवाची खेळी इथे या ठिकाणी खेळ खेळल्या जाते फक्त स्वतःचे खिशे गरम खरे शिंदे भूमिके